वाव, कसली या साड्या ऑफिसमध्ये जाताना घालण्यासाठी एक नंबर आहेत.
ह्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा जवळजवळ
प्रचंड सुंदर साडी आहे. मुळात हा कलर एवढा फ्रेश आहे आणि त्याच्यावर असलेले हे गोल्डन वर्क खूप सुंदर आहे. म्हणजे जर तुम्ही नेसल्यावर या साडीला जो काही लुक येईल ना, प्रचंड सुंदर. म्हणजे वेगवेगळे कलर दिसतात मला याच्यामध्ये. पोपटी कलर आहे, पिंक कलर आहे, आकाशी कलर आहे आणि ही पूर्ण साडी जी आहे ती आहे वाईन कलरची. सो मऊ कपडा असलेली साडी फक्त तुम्हाला 1200 रुपयाला मिळणार आहे. अजून काय हवं? फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. सो तुम्हाला माहिती आहे का, कोकणातली साडी आता मुंबईत क्रॉफर्ड मार्केटमध्ये पोहोचले. तर ती कशी? तर रत्नागिरी साडी सेंटर जे आहे क्रॉफर्ड मार्केटचं, आज मी तिथे आहे. जर तुम्हाला या साडी शॉपला भेट द्यायची असेल तर तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटमध्ये यायचं आहे. लेन नंबर 4 मध्ये येऊन तुम्हाला आतमध्ये आलात की शॉप नंबर 75 जे आहे त्यामध्ये तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. सो आता मी तिथे जाणार आहे आणि साड्यांचं काय काय छान छान कलेक्शन आहे ते बघणार आहे. सो आपण जाऊयात, चला. सो आता मी या शॉपमध्ये आली आहे आणि मला खूप छान छान व्हरायटी दिसत आहेत आणि खूप छान छान कलेक्शन दिसतंय साड्यांचं. सो नामदेव काका आज मला साड्यांचं कलेक्शनबद्दल सांगणार आहेत, सगळी माहिती देणार आहेत. काय प्राइस रेंजपासून त्यांच्याकडे स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय रेंजपर्यंत त्यांच्याकडे साड्या आहेत ते सगळं ते मला दाखवणार आहेत. तर नामदेव काका, तुमचं सगळ्यात आधी लोकमत सखीमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
<laughs> तर मला सांगाल की सगळ्यात स्टार्टिंग रेंज काय आहे तुमच्याकडे?
<laughs> हे बघा, आमच्याकडे स्टार्टिंग रेंज 180 रुपयाला आहे.
ओके, वाव, ओके.
ह्याच्यामध्ये डिझाईन, रंग वेगवेगळे भरपूर मिळतील. हे
180 रुपयाला स्टार्टिंग.
हो,
ह्याचा कपडा किती सुंदर आहे, मी बघते, मला आवडलाय.
हे बघा.
आणि ज्या आपण साड्या घरात घालतो त्यासाठी हा खूप सुंदर ऑप्शन आहे.
आणि ही बघा, ही सुद्धा प्रिंटेड आहे पण सेमी गार्डन सिल्क.
ओके, वाव.
हे बघा, ह्याच्यामध्ये पण डिझाईन, रंग भरपूर मिळतील बघा.
तर मंडळी, तुम्हाला जर अशा साड्या घरात घालायच्या असतील तर खूप छान छान व्हरायटीज त्यांच्याकडे आहेत, मल्टी कलरमध्ये आहेत आणि सध्याचा पॅटर्न चालणारा खूप हा आहे. म्हणजे अगदी कॉलेजमधल्या जाणाऱ्या मुलींना सुद्धा अशा साड्या घालायला खूप आवडतात. सो पुढे काय काय आहे तुमच्याकडे बघा?
ह्याची रेंज 250,
250 रुपयाला साडी आहे फक्त.
हा 250 रुपयाला फक्त.
वाव, क्या बात आहे. सो आता लवकरच सणवार येतात आणि सणवारासाठीच्या ज्या लागणाऱ्या साड्या पण ही
हे बघा, तुम्हाला 225 पर्यंत येईल. विथ ब्लाऊज आहे, ब्लाऊज आहे पुढे, पदर आहे आणि आहे बॉडी आहे साडीची. याच्यामध्ये डिझाईन भरपूर मिळते, रंग वेगवेगळे.
ओके.
हा
मराठमोळे सण सुरू होतात लवकरच, सणांचे महिने येतात, सण सुरू होणार आहेत. रक्षाबंधन आहे, पुढे गोकुळ अष्टमी आहे, मग गणपती येत आहेत, दिवाळी येते, नवरात्र येते. सो एकामागोमाग आपले सगळे सण सुरू होतात आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या साड्या असतात त्या बघायला मला खूप आवडतील.
हे बघा, त्यासाठीच्या रंगात हे बघा, बनारसमध्ये येतात या सेमी बनारसमध्ये, बनारस नाही आहे, हा सेमी बनारसमध्ये येणार.
वाव, सेमी बनारस. ओके, काय कलर आहेत तुमच्याकडे?
हे बघ,
कलर जे आहेत ना मला खूप आवडतात, प्रचंड सुंदर आहेत.
हे सेल्फ कलर आहे. तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे असतील तर कॉन्ट्रास्ट सुद्धा मिळतील याच्यामध्ये.
क्या बात आहे. आणि याची काय प्राइस रेंज आहे?
हा, हे आपल्याला आहे ना 450 रुपयाला पडणार.
वाव, किती स्वस्त आणि मस्त आहे. सगळ्या साड्यांचा कपडा म्हणजे ना चापून चोपून बसणारा आहे,
हा, फुलणार नाही, जराही फुलणार नाही.
फुलणाऱ्या नाही आहेत.
आणि ही पॅटर्न जे आहे ना काहीतरी युनिक वाटेल आणि तुम्हाला असं कोणाला दिलं तर 1000-1200 साडी दिली असं वाटेल.
हो हो.
ह्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा खूप येतील, रंग वेगवेगळे येतील. हे बघा, ही आहे ना तुम्हाला 550 रुपयाला पडणार. ही कॉटनची साडी बघा, म्हणजे रफ यूजसाठी, म्हणजे वयस्कर जे असतात त्यांना घरी यूज करण्यासाठी बघा.
अच्छा, किती सुंदर साडी. आणि याची काय प्राइस रेंज आहे?
हे बघा, हे बघा, ही 300 रुपयापर्यंत येणार आहे.
वाव, 300 रुपयामध्ये फक्त तुम्हाला कॉटन साडी मिळते आणि ती पण Pure cotton.
हा, प्युअर कॉटन येणार. हा,
आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत का तुमच्याकडे?
भरपूर भरपूर डिझाईन, कलर ऑप्शन भरपूर मिळणार याच्यात.
ओके. वाव, याला काय म्हणतात? ह्याच पटोळा सिल्क असं या साडीचं नाव आहे.
हे पटोळा सिल्क
आणि याची प्राइस रेंज काय आहे?
350 रुपये,
350 रुपये. आणि कपडा किती मऊ आहे आणि मुलायम आहे.
एकदम सॉफ्ट येणार. याच्यामध्ये सुद्धा रंग डिझाईन वेगवेगळ्या मिळतील भरपूर.
हो, बरं. पण प्रत्येक साडी जेव्हा आपण धुतो त्याचे तेव्हा कलर्स नाही ना जात?
नाही नाही नाही, बिलकुल नाही. कोणत्याही साडीचा रंग नाही, रंग कोणत्या साडीचा जाणार आहे बघा. हे तुम्हाला जी कॉटन दाखवली ना, कॉटन मध्ये कारण का त्याच्यामध्ये कांजी असते आणि कांजी असल्यामुळे कोणतंही कॉटन कितीही भारी घ्या, पाण्यात टाकल्यामुळे थोडंसं कलर फास्ट होणार आणि अकसणार थोडीशी.
हा. हा.
हे जॉर्जेट सिल्क केलं म्हणतात.
ओ नाईस. ह्याची किंमत काय आहे?
हे बघा, हे आपल्याला आहे ना 550 रुपयाला येणार.
वाव, कसली या साड्या ऑफिसमध्ये जाताना घालण्यासाठी एक नंबर आहेत.
ह्याच्यामध्ये डिझाईन सुद्धा जवळजवळ
नंबर 1 क्वालिटी आहे याची. आणि तुम्ही ऑफिसला जाताना ह्याच्यावर जर ऑक्सिडाइज ज्वेलरी घातली तर याच्यावर खूप सुंदर लुक येईल तुम्हाला. आणि
ह्याच्यामध्ये रंग सुद्धा लाईट डार्क तुम्हाला जसे हवे तसे मिळणार.
550 रुपये ना?
550, 550.
550.
हे बघा रंग बघा त्याच्यातले एक हे बॉडी.
वा वा, क्या बात आहे. सो मला आता फेस्टिव्ह सीझनचं कलेक्शन बघायला आवडेल.
अच्छा,
बरं, नवरीसाठी लागणाऱ्या पण साड्या असतात ना तुमच्याकडे?
आणि नवरीसाठी आहेत ना, नवरीसाठी पण लागणार आहेत साड्या बघा भरपूर आहेत आपल्याकडे. हे बघा अशा टाईपचे का, हो, पेशवाई शालू म्हणून बोलतात तिला बघ.
शालू आहेत का? ह्याची किंमत काय आहे?
हे बघा.
आणि डिस्काउंट असतो तुमच्याकडे?
हा हा, तुम्ही जसं घ्याल तसं आम्ही डिस्काउंट देतो.
काय डिस्काउंट असते सध्या तुमच्याकडे?
तुम्ही घेल तुमच्या खरेदीवरती, जसं आपल्याला खरेदी होईल तसं आम्ही होलसेल रेटच लावून देतो. हे बघा, हे बघा, हे आहे ना, हे आपल्याला 4,500पर्यंत.
ह्याची काय किंमत आहे? ही का?
हो,
वाव, किती सुंदर साडी आहे, प्रचंड सुंदर साडी आहे. मुळात हा कलर एवढा फ्रेश आहे आणि त्याच्यावर असलेले हे गोल्डन वर्क खूप सुंदर आहे. म्हणजे जर तुम्ही नेसल्यावर या साडीला जो काही लुक येईल ना, प्रचंड सुंदर.
याच्यामध्ये रंग डिझाईन वेगवेगळे सगळे बघा. हे बघा, हे सगळे वेगवेगळे रंग येणार. हे
ओ नाईस.
सेम आहे त्याच्यात 4500.
4.5. वाव, 4,500ला खूपच सुंदर अशी साडी आहे ही, मला प्रचंड आवडलेली आहे. बरं काका, आता मला नऊवारी साड्यांचं कलेक्शन दाखवा, कारण की आता लवकरच गणपती येतात, मंगळागौर सुरू होणार आहे.
मग
तर आता तुम्ही मला नऊवारी म्हणालात की 350 पासून तुमच्याकडे आहे, तर ही 350ची नऊवारी आहे का तुमच्याकडे?
ही 350ची नऊवारी आहे.
ओके, वाव,
त्याच्यामध्ये रंग वेगवेगळ्या बॉर्डर मिळतील. ही 3.5.
क्या बात आहे. आणि याची रेंज काय आहे? ही पण नऊवारी आहे की?
हो, नऊवारी आहे ती. नवरीसाठी दहावारी म्हणून वापरतात.
ओ वाव, नाईस.
हा
याच्यामध्ये कलर्स ऑप्शन पण आहेत का?
हो, रंग मिळणार सगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळे रंग येतील.
सो आपल्या मराठमोळ्या लग्नात मोस्टली पिवळ्या रंगाची साडी नेसण्याची परंपरा आहे, तर पिवळ्या रंगाच्या नऊवाऱ्या पण तुमच्याकडे आहेत का?
हो हो, पिवळ्या रंगाच्या, मेंगो रंगाचे, हिरवी पण साखरपुड्याला लागते.
हो हो,
साखरपुड्याची पण साडी आम्ही ठेवतो. ही बघा अशी ही पैठणी पाहिजे नऊवारीमध्ये पैठणी आहे बघा.
वाव, येस.
हे
सो आपल्या आजी काळातल्या ज्या बायका होत्या त्या सगळ्या, हो, त्यांच्याकडे खूप सुंदर नऊवाऱ्या असायच्या.
हे हो, सगळ्या अशा टाईपच्या ह्याच्यामध्ये कारण काय रंग मिळतील. ही या नऊवारी म्हणजे ते आता लोक ते आता कोण नवीन कोण नऊवारी नाही घालत, फक्त लग्नाच्या वेळेलाच घालतात.
हो,
हो, हे बघा, हे पण पैठणी आहे नऊवारी.
क्या बात आहे.
ही कंचीपुरम मध्ये येते, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार वापरायलाही वर्ष.
हा हा, क्या बात आहे. ह्याची काय रेंज आहे? कंचीपुरम ना ही?
कंचीपुरम
वाव, हा पदर आहे का याचा?
हा पदर आहे, तिकडे ब्लाऊज आहे बघा, पूर्ण बॉडी अशी येणार.
वाव
हे बघा, हे ब्लाऊज येणार त्याला. साडी
वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याची काय प्राइस रेंज आहे?
2200, 2200 रुपयाला येणार आहे.
ओके, वाव. याची काय रेंज आहे शाही पैठणीची?
ही 1250 रुपयाची आहे.
फक्त 1250 रुपयाची.
1250.
आणि ह्याचा कपडा एवढा मुलायम आणि मऊ आहे की वाव, क्या बात आहे. म्हणजे सो ही जी पैठणी आहे याच्यामध्ये कलर्स खूप सुंदर आहेत, म्हणजे वेगवेगळे कलर दिसतात मला. याच्यामध्ये पोपटी कलर आहे, पिंक कलर आहे, आकाशी कलर आहे आणि ही पूर्ण साडी जी आहे ती आहे वाईन कलरची. सो मऊ कपडा असलेली साडी फक्त तुम्हाला 1200 रुपयाला मिळणार आहे. अजून काय हवं, एवढ्या स्वस्त साड्या, क्या बात आहे.
हे पण त्याच्यामध्ये एक वेगळं पॅटर्न आहे, म्हणजे सेल्फ डिझाईन आहे, सेल्फ कलर आहे, सेल्फ कलर आहे बघा.
काय आहे ह्याची रेंज? काय आहे?
सेम प्राइस आहे त्याच्यातलं, 1250, 1250.
1200 रुपये, 1250. ओ नाईस. आणि 1250 रुपयाला ही साडी इथे मिळते. चा कपडा खूप सुंदर आहे. म्हणजे आता मला तुम्हाला दाखवताना कसं सांगू हे असं एक्सप्लेन करून नाही कदाचित समजणार, पण ह्याचा कपडा खरंच खूप सॉफ्ट आहे. म्हणजे जी चापून चोपून साडी आपल्याला बसते तसा कपडा आहे हा. आणि ह्याची किंमत 1250 रुपये फक्त. सो ह्यांनी मला बरंच कलेक्शन त्यांचं एक्सप्लोअर केलं, मला खूप जास्त आवडलं तुमच्याकडचं कलेक्शन आणि thank you so much आज आम्हाला तुम्ही वेळ दिला तुमचा. सो आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लोकमत सखीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर असंच प्रेम करा. Thank you so much.